लोकसभा निवडणुकीच्या निकालाच्या पार्श्वभूमीवर माकपच्या प्रतिनिधी मंडळानं काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांची मुंबईत भेट घेतली.
लोकसभा निवडणुकीच्या निकालाच्या पार्श्वभूमीवर मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या प्रतिनिधी मंडळानं महाविकास आघाडीचे नेते तथा काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांची मुंबईत भेट घेतली. या प्रतिनिधी मंडळात डॉक्टर उदय नारकर, माजी आमदार नरसय्या आडम मास्तर, आमदार विनोद निकोले, डॉक्टर DL Karad, doctor Ajit Navale, Kiran Gahla आदींची उपस्थिती होती. लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीनं मिळवलेल्या प्रचंड यशाबद्दल आणि त्यातील प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्या भरीव कामगिरीबद्दल माकपच्या नेतृत्वानं पुष्पगुच्छ देऊन अभिनंदन केलं. लोकसभा निवडणुकीत माकप, किसान सभा, सीटू आणि इतर जनसंघटना यांनी राज्यभर केलेल्या उत्तम कामाचं आणि कामगार तसंच शेतकऱ्यांसाठी ते करत असलेल्या सातत्याच्या संघर्षाचं नाना पटोले यांनी विशेष कौतुक केलं. आगामी विधानसभा निवडणूक तयारीबाबत त्यांनी माकपच्या शिष्टमंडळासोबत एक तास सांगोपांग चर्चा केली. लोकसभा निवडणुकीत इंडिया आघाडीतील घटक पक्ष या नात्यानं महाराष्ट्र राज्यात महाविकास आघाडीसोबत सर्वत्र जोरदार मेहनत घेतली. भाजपचा पराभव करण्याकामी भरीव योगदान दिलं. आगामी विधानसभा निवडणुकीत जागा वाटप बैठकीत माकपला सामावून घेतलं जाईल. माकपच्या प्रस्तावावर चर्चा होईल. विशेष म्हणजे माजी आमदार नरसय्या आडम मास्तर यांच्यासोबत मी विधिमंडळात काम केलेलं आहे. कामगार, शेतकरी आणि सर्वसामान्यांचा हा बुलंद आवाज विधानसभेत पाहिजे. त्यासाठी सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघातून ते जिंकतील यासाठी मी स्वतः जातीनं लक्ष घालण्याचं सकारात्मक आश्वासन प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी दिलं.